नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पुरुषांसाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज, बायकोचे नाव घेतो तिला नजर नको लागू कोणाची आज. कधी न दिला डोळ्याला डोळा, कधी न दिला डोळ्याला डोळा, बायकोचा स्वभाव अगदी साधा भोळा. आई वडील भाऊ बहीण जणू गोकुळासारखे घर, बायकोच्या आगमनाने पडली त्या सुखात भर. घड्याळात आहे आकडे 12, बायकोला फिरवेन मी जग सारा. नाते असावे अटूट आणि घट्ट, बायकोचे पुरवेन मी सर्व हट्ट. लग्नात लोकांना बसायला कमी पडल्या खुर्च्या, राजा आणि राणीची होऊ दे गावात चर्चा. आयुष्यात काही गोष्टी भेटत नाही सहज, मी फक्त तुझा नवरा नाही तर मला मित्र पण समज. तू माझी सोना मी तुझा बाबू, बायको झाली कायमची माझ्या संसारात काबू. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.